अचानक डुक्कर आडवं गेल्याने पोलीस उपनिरीक्षकाचं चारचाकी गाडीवरील नियंत्रण सुटलं व गाडी थेट दुभाजक तोडून समोरून येणाऱ्या ट्रकला धडकली. या अपघातात पोलीस उपनिरीक्षक गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. हा अपघात पुणे सोलापूर महामार्गावरील सोरतापवाडी ग्रामपंचायत हद्दीतील अल्फा पेट्रोल पंपासमोर घडला आहे. महेश अंबादास गळगटे वय 36, राहणार राम मंदिर लेन, आष्टी, जिल्हा बीड असा अपघातात गंभीर जखमी झालेल्या पोलीस उपनिरीक्षकाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार Mahesh Galgate हे बार्शी पोलीस ठाण्यात पोलीस उपनिरीक्षक या दर्जाच्या पदावर कार्यरत आहेत. कामानिमित्त ते आपली चारचाकी गाडी घेऊन आले होते. आज पहाटे पुण्यावरून सोलापूरच्या दिशेने निघाले होते. यावेळी सोरतापवाडी हद्दीतील अल्फा पेट्रोल पंपासमोर आले असता त्यांच्या चारचाकी गाडीला अचानक डुक्कर आडवे गेले. दरम्यान डुक्कर आडवे आल्याने ते चालवत असलेल्या चारचाकी गाडीवरील नियंत्रण सुटले. गाडी थेट महामार्गावरील दुभाजक तोडून पुण्याच्या बाजूकडे निघालेल्या ट्रकला धडकली. या अपघातात गळगटे यांना गंभीर दुखापत झाली. गळगटे यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती मिळत आहे.